पॅरिस ऑलिम्पिकमध्ये काल कुस्तीपटू विनेश फोगाटला 100 ग्रॅम जास्त वजनामुळे अपात्र ठरवण्यात आलं. दरम्यान आता विनेश फोगाटनं मोठा निर्णय घेतला असून तिनं सोशल मीडियावर पोस्ट करून निवृत्ती जाहीर केली आहे. मंगळवारी जेव्हा वजन मोजलं तेव्हा तिचं वजन 49.90 ग्रॅम एवढं होतं. हे 50 किलो कॅटेगरीसाठी होतं. मिळालेल्या माहितीनुसार सेमीफायनल सामन्यानंतर त्यांना खायला देण्यात आलं. त्यानंतर त्यांचं वजन 52.700 किलोग्रॅम वजन झालं. त्यानंतर त्यांच्या वैद्यकीय पथकानं रात्रभर विनेश फोगाटचं वजन कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यांना रात्रभर व्यायाम करायला लावला. तिनं रात्रभर स्किपिंग आणि सायकलिंग केलं. यानंतर विनेशचे वजन कमी झाले. पण सर्व प्रयत्न करूनही 50 ते 100 ग्रॅम वजन जास्तच राहिलं. आता विनेश हिला अपात्र करण्यात आलंय. तिची सुवर्णपदकाची संधीही हुकली आहे. यावरून आता समाज माध्यमांवर उलटसुलट प्रतिक्रिया उमटतायत. यात राजकारण होत असून विनेश फोगाट विरोधात कट रचल्याचा आरोप होतोय. यावरून पत्रकार प्रशांत कदम यांचं ट्विट चर्चेत आहे. अपात्रतेपासून वाचण्यासाठी भारतीय ऑलिम्पिक असोसिएशननं महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची मदत घ्यायला काय हरकत आहे ना? आमच्या इथे सर्व प्रकारच्या अपात्रतेपासून संरक्षण मिळेल, असं खोचक ट्विट करत त्यांनी टोला लगावलाय. Bureau report, Maharashtra news 24.